नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभा निवडणुका होताच राज्यात मंत्रिमंडळ विस्तार. आम्ही मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र दिले, विरोधकांनी आरक्षणाचे राजकारण केले, मुख्यमंत्री शिंदे. मी शरद पवारांचा मुलगा असतो तर संधी मिळालीच असती, केवळ मुलगा नसल्याने डावलले, अजित पवारांनी काढली मनातील खदखद. उद्धव ठाकरे पेनच ठेवत नव्हते, माझ्या खिशात दोन दोन पेन, फटाफट सह्या करतो, लोकांची कामे करतो, एकनाथ शिंदे. बारामतीत पैसे वाटप झाले असे म्हणणे हास्यास्पद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे शरद पवार गटाला प्रत्युत्तर. सुप्रिया सुळेंचे निकालाआधीच सेलिब्रेशन, कार्यकर्त्यांनी उधळला विजयाचा गुलाल, फटाके फोडून आनंदोत्सव साजरा. मोदींनी महाराष्ट्राचे प्रेम अनुभवले, आता शाप पहावा, उद्धव ठाकरेंचा जबरदस्त टोला. संजय राऊतांना दिलेल्या मुलाखतीचा टीझर रिलीज. मोदींना मुंबईत रोड शो घेण्याची वेळ आले की नाही रस्त्यावर, दिल्ली शोरांची दोन माकडं हल्ली बरळू लागलीत, उद्धव ठाकरेंचा शिंदे फडणवीसांवर निशाणा. एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या काळात भारतातील हिंदूंची लोकसंख्या सात दशांश आठ टक्केने घटली तर मुस्लिम लोकसंख्या त्रेचाळीस दशांश पंधरा टक्केने वाढली. आणि राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, शरद पवारांचे स्पष्टीकरण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. लोकसभा निवडणुकांचे वातावरण चांगलेच तापले असून कार्यकर्ते आपापल्या पक्षासाठी प्रचार करायला लागले आहेत. दरम्यान लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आपले स्वतःचे कौटुंबिक दुःख बाजूला सारून पंकजाताईंसाठी जीवाचे रान करत आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन हात जोडून त्यांनी पंकजाताईच्या विजयासाठी मतदार बांधवांना साद घातली. दिनांक तेरा मे रोजी बीड लोकसभेसाठी मतदान होत आहे. अवघे चार पाच दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे प्रचार गतिमान झाला आहे. कालच नरेंद्र मोदी यांची बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे सभा झाली. या सभेसाठी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातून उत्स्फूर्तपणे माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या नेतृत्वाखाली अनेक मतदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. माजी आमदार भीमराव धोंडे यांचे छोटे बंधू बापूराव धोंडे यांचे चारच दिवसांपूर्वी हृदयविकाराने दुर्दैवी निधन झाले. घरात प्रचंड दुःखाचा डोंगर कोसळला असतानाही पंकजाताई मुंडे यांच्या विजयासाठी त्यांनी हे दुःख बाजूला सारून मतदारसंघातील मतदारांशी सातत्याने संपर्क ठेवून त्यांना विजयासाठी आवाहन करण्यात येत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी.
पार्लमेंट हे देशाचे सुरक्षा कवच आहे. इथे नीतिमत्ता असणारा अशोक हिंगे सारखाच उमेदवार निवडून द्या, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी बीड येथे हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत बोलताना केले. पुढे बोलताना बाळासाहेब आंबेडकर म्हणाले की शरद पवार म्हणतात भाजपला हरवले पाहिजे, तर मग तुम्ही राजनाथ सिंह यांच्यासोबत काय बोलून गप्पा मारता? देशातील जनतेला मूर्ख बनवायचे प्रताप पवारांनी आता थांबवायला पाहिजेत. पवारांचे उमेदवार निवडून दिले तरी ते उद्या भाजपच्या दावणीला जाऊन बसणार नाहीत याची काय शाश्वती? शरद पवार यांच्या आयाराम गयाराम भूमिकेमुळे मराठा समाजाची प्रतिमा मलिन होत आहे. बीडमधून बजरंग सोनवणे यांना निवडून दिले तरी ते उद्या शरद पवारांच्या सांगण्यावरून सोनवणे हे मोदींच्या बाजूने जाऊन बसतील, कारण राष्ट्रवादीकडे नीतिमत्ता नावाची गोष्टच शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळे मराठा चळवळीतील मोठे योगदान देणारा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या गॅस सिलेंडर या चिन्हावर मतदान करून त्यांना संसदेत पाठवा, असेही ते यावेळी म्हणाले. पाहुयात बाळासाहेब आंबेडकर यावेळी काय बोलले ते.
पण ही परिस्थिती पब्लिकली तुम्ही म्हणताय की भारतीय जनता पक्षाला आपण हरवलं पाहिजे. काल आरोप झाले, चोवीस तास होऊन गेले, आपण अजूनही आरोप त्याचं उत्तर दिलेलं नाही की राजनाथ सिंगला आपण फोनवरती काय बोललात, कशासाठी केलं. राजनाथ सिंग हे असताना भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात मोठं खातं त्यांच्याकडे आहे, संरक्षण हे त्यां खातं त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा एक वजनदार माणूस आहे. या वजनदार माणसाला अचानक आपण फोन का केला, काय बोलणं झालं? लोकसभा झाल्यानंतर पुन्हा एकत्र यायचं अशीच चर्चा झाली का? आणि ते जर असेल तर इथल्या मतदारांनी ते लक्षात घ्यावं की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे उमेदवार काय. कोणी निवडून आलं तर मोदींबरोबर जाणार, कोणी निवडून आलं तर मोदींबरोबर जाणार, आणि मग जो मोदींचा विरोध करतोय याचं होणार काय? फसवल्या जाणार आहात हे आपण असं लक्षात घ्या. आणि म्हणून उद्या फसवले जाणार नाही याची दक्षता आपल्याला सर घ्यायचं असेल तर मी इथल्या असणाऱ्या मराठा समाजाला आवाहन करतोय की त्यांनी बजरंग सोनवणे एन सी पीचे शरद पवारांचे उमेदवार आहेत, त्यांना मतदान करू नये हे आवाहन मी त्यांना असताना या ठिकाणी करतोय.
बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांना बीड शहरातून मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ शिराळे, शहर अध्यक्ष जगदीश उरखुदे, विक्रांत हजारी, अशोक लोढा, अजय सवई, संदीप उबाळे आदी मान्यवर पदाधिकारी यांनी शहरात घरोघरी जाऊन प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी घेत संवाद साधला. मागच्या दहा दिवसांपासून प्रचारासाठी ही मंडळी बीड शहरात सर्वत्र झंझावाती दौरा करत असून प्रचारादरम्यान पंकजाताई मुंडे यांना विजयी करण्याचे आवाहन ते करत आहेत. पालकमंत्री म्हणून पंकजाताई मुंडे यांनी आपल्या बीड जिल्ह्याचा कसा विकास केलेला आहे, तसेच जिल्ह्यातील रेल्वेचा प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग एवढेच नव्हे तर शहरात कोट्यावधी रुपयांचे रस्ते महायुतीच्या सरकारने पंकजाताई यांच्या मार्गदर्शनाखालीच पूर्ण केले आहेत, असेही ते नागरिकांना घरोघरी जाऊन सांगत आहेत. मोदी सरकारच्या बाबतीत मुस्लिम समाजामध्ये नकारात्मक वातावरण असले तरी बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांनी मात्र आपली भूमिका स्पष्ट करत कोणत्याही परिस्थितीत मुस्लिम समाजाच्या बाजूने आपण उभे राहू अशी ग्वाही दिल्याने मुस्लिम समाजासाठी ही खूप मोठी दिलासादायक बाब आहे. ज्याप्रमाणे गोपीनाथ मुंडे साहेब हे सर्व धर्मीयांना सोबत घेऊन समानतेचे राजकारण करायचे, तीच धमक पंकजा मुंडे यांच्यामध्ये दिसून आली. भाजपाचे काही नेते मंडळी मुस्लिम धर्माच्या विरुद्ध वक्तव्य करत असल्याचे चित्र दिसून येत असले तरी दुसरीकडे पंकजाताई मुंडे ह्या मात्र खंबीरपणे मुस्लिमांची बाजू घेताना दिसून येत आहेत आणि हीच बाब निश्चितच कौतुकास्पद आहे. गेल्या दहा वर्षात मुस्लिमांना या जिल्ह्यामध्ये काडीचाही त्रास झालेला नाही आणि यापुढेही अजिबात त्रास होणार नाही आणि तसे झालेच तर मी स्वतः मुस्लिमांच्या संरक्षणासाठी सर्वात पुढे असेल असेही त्या यावेळी म्हणाल्या. मुंडे घराणे आणि बीड जिल्ह्यातील मुस्लिम बांधव यांचे जुनेच ऋणानुबंध आहेत. मुंडे साहेब यांच्यासोबत सगळ्या जाती धर्मांची माणसे असायची, मात्र विरोधक विनाकारण मुस्लिमांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत, मुस्लिम धर्मियांना भीती दाखवत आहेत, तरी मुस्लिम धर्मियांनी विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नये असे कळकळीचे आवाहनही पंकजा मुंडे यांनी यावेळी केले. बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना विजयी करण्यासाठी शुभम दूत हे प्रचाराच्या मैदानात उतरले असून त्यांनी बीड शहर पिंजून काढले आहे. बीड शहरातील विविध भागात Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India Athawale गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष, पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे गट आणि मित्र पक्ष महायुतीच्या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर बैठकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्यासोबत उपस्थित राहून मतदार नागरिकांना पंकजाताई यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी आवाहन केले. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट महेश गर्जे, ॲडव्होकेट राहुल आगाव, समर्थ तांदळे, मंगेश धोंगडे, विठ्ठल गुजर, दिशांत मोराळे, मोहन आघाव, आयोजक संदेश खेडकर, मंगेश गेंदले यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य अशोक लोढा, नगरसेवक रमेश चव्हाण, माजी नगरसेवक बाळासाहेब आंबेकर, शुभम कातांगळे, डॉक्टर बळीराम जोशी, धनंजय काळे गव्हाणे यांच्यासह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.